आज आपण ना कोळी पद्धतीने बांगड्याचं कालवण करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 2 बांगडे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून चांगले कापून घेतलेले आहेत. हे बांगड्याचं कालवण बनवण्यासाठी आपण एक हिरवं वाटण तयार करणार आहोत. अशी चिमूटभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून देठासकट घ्यायची. एक 7 पाकळ्या लसूणच्या, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या, ह्याचं आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. कालवण बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं ना की कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालायची, एक बारीक चिरलेला कांदा आणि एक मोठा टोमॅटो आहे तो घालायचा. कांदा टोमॅटो चांगला व्यवस्थित असं आपल्याला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपला टोमॅटो चांगला नरम पडलाय, त्याच्यामध्ये 2 चमचे हिरवं वाटण घालायचं, त्याला पण आपल्याला परतून घ्यायचं. काही सेकंद परतून झाले ना की छोटा 1 चमचा हळद घालायची आणि 4 चमचे कोळी मसाला, आगरी कोळी मसाला आहे ना तो घालायचा. छोटा 1 चमचा धना जिरा पावडर. ह्या आगरी कोळी मसाल्यामध्ये सर्व मसाले आहेत, तर आपल्याला दुसरे मसाले घालायची गरज नाही आहे. आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. मसाल्याला चांगलं तेल सुटलंय, त्याच्यामध्ये आपल्याला कोकमचं पाणी घालायचंय. म्हणजे आपली मच्छी शिजून आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं.
1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. हे भिजवलेलं पीठ आहे ना ते आपल्याला ह्या रश्श्यामध्ये ओतायचं आहे आणि रश्श्यात ओतल्याच्या नंतर लगेचच आपल्याला मिक्स करायचं आहे. असं पीठ लावल्याने रस्सा आहे ना तर थोडा घटसर असा होतो.
त्याच्यामध्ये आपले बांगडे सोडायचे आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि याला एक 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचं. हां, आपली मच्छी आहे ना ती शिजून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. आजचं जर तुम्हाला हे कोळी पद्धतीचं बांगड्याचं कालवण आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.